मला या गोष्टीचं खूप आश्चर्य वाटतं की औरंगजेबाच्या फौजांना कणभरही जराही लाज वाटली नसेल. अकराव्या बाराव्या शतकातील शिलाहार राजांच्या राजवटीमधील अद्भुत शिल्पकलेचा नमुना असलेलं आणि डोळ्याचं पारणं फिटेल असं हे शिवमंदिर आणि त्याच्या मूर्ती तोडताना खूप आश्चर्य वाटलं मला जेव्हा मी या ठिकाणी गेलो. संपूर्ण महाराष्ट्रामध्येच नव्हे तर भारतामध्ये असलेल्या शिवमंदिरांमधील हे एक अद्भुत शिवमंदिर आहे. कृष्णा नदीच्या काठी महाराष्ट्र आणि कर्नाटकच्या बॉर्डरवर हे शिवमंदिर म्हणजे स्थापत्यकलेचा एक अद्भुत नजारा आहे. या मंदिराचं नाव आहे कोपेश्वर मंदिर. भारतातील महत्त्वाच्या तीर्थस्थळांपैकी हे एक मंदिर आहे. संपूर्ण मंदिर तर अद्वितीय शिल्पांनी भरलेलं आहेच, पण यामधील सर्वात महत्त्वाचा जो भाग आहे तो या मंदिराचा स्वर्गमंडप. एक गोलाकार कक्ष असलेला हा स्वर्गमंडप जो अठ्ठेचाळीस स्तंभांवरती आधारित आहे, त्याला देवी देवता आणि पुराणातील प्रसंगांनी शिल्पित केलेलं आहे, ज्यामध्ये बारा राशींचा पण समावेश आहे. सर्वात अद्भुत चमत्कार जर पाहायचा असेल तर कार्तिक पौर्णिमेला इथे जायलाच हवं, कारण स्वर्गमंडपाच्या मधोमध रात्री उशिरा चंद्र येतो आणि हे दृश्य पृथ्वीवरील अजिबात वाटत नाही एवढं अद्भुत असतं. याला दैवी आशीर्वादाचं प्रतीक मानलं जातं. पुराण कथेप्रमाणे जेव्हा माता सतीनं आत्मत्याग केला तेव्हा भगवान शंकर खूप क्रोधित झाले, व्यथित झाले. त्यावेळी भगवान विष्णूंनी त्यांना या जागी आणून त्यांची सांत्वना केल्याची आख्यायिका आहे.